Solapur शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रयत्नातून प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत दहिटणे या ठिकाणी 65 एकर जागेवर राष्ट्र तेज अटल कामगार गृहनिर्माण सहकारी संस्थेच्या माध्यमातून 5000 घरांचा प्रकल्प उभारला जात आहे. सध्या या ठिकाणी 1200 घरे बांधून तयार असून महिन्याभरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या घरांचे कामगारांना वितरण करण्यात येईल अशी माहिती माजी नगरसेवक किरण देशमुख यांनी दिली.
आज Solapur येथे राष्ट्रतेज अटल योजना या महत्त्वाकांक्षी योजना जे या भागातले आमदार विजय देशमुख मालक आहेत त्यांनी महत्त्वाकांक्षी योजना या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न केला होता आणि ते पूर्णत्व येत असताना सर्व पत्रकार बंधूंना एक विनंती केली होती की आपण सुद्धा या ठिकाणी यावं आणि या योजनेचं जे लाभार्थी असतील, जे योजनेचं भव्यता आहे, जे आदरणीय पंतप्रधान मोदीजींची जी संकल्पना होती की प्रत्येकाला एक घर असायला पाहिजे आणि त्यातून आपले आदरणीय लोकप्रिय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी याला पुढाकार घेऊन मालकांच्या प्रयत्नाला त्यांनी पुढाकार घेऊन या योजनेला पूर्णत्व नेण्यासाठी त्यांनी मदत केली. आणि आज खरंच आमच्या सर्वांसाठी एक अभिमानाचं गोष्ट आहे की सर्वसामान्यांना जे घर देण्याचं आमचं स्वप्न होतं आणि सर्वसामान्याचं प्रत्येकाचं जे स्वप्न असते की आपलं स्वतःचं घर असलं पाहिजे, या घराच्या माध्यमातून त्यांचे स्वप्न पूर्ती होत आहे. आणि मी पत्रकार बंधूंनासुद्धा आपल्यामार्फत लोकांपर्यंत या योजनेची माहिती पोचावं एवढं विनंती करतो. आणि मालकांनी जे तळमळीने आणि फडणवीस साहेबांनी जे संवेदनशीलताने या प्रोजेक्टला पुढाकार घेतलेला आहे त्याचासुद्धा आपण माहिती लोकांपर्यंत पोहोचवावी. त्या काही 10-15 दिवसात त्यांनी टाईम कळवतील, त्या हिशोबाने येणाऱ्या महिना ते 1.5 महिन्यात याचा कार्यक्रमसुद्धा आमचं घेण्याचं नियोजन असणार. प्रकल्पासाठी खरं तर 5000 घरकुलांचा हा प्रकल्प आहे. पहिल्या फेजमध्ये 1200 घरांचं आपलं घरं बांधून तयार आहेत.
पहिल्या टप्प्यातील 1200 घरांच्या प्रकल्पाची एकूण किंमत 74 कोटी 76 लाख आहे. तर प्रत्येक 300 कार्पेट एरियाचे घर बनवण्यात आले असून ते कामगारांना 6,21,000ला देण्यात येणार आहे. यामध्ये त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून 2.5 लाख रुपये सबसिडी मिळणार आहे. त्यामुळे हे घर 3,71,000 रुपयालाच कामगारांना मिळेल. नोंदणीकृत सक्रिय बांधकाम कामगार तसेच Maharashtra चे बांधकाम कामगार व इतर कल्याणकारी मंडळातून प्रत्येकी 2 लाखाच्या सबसिडीस पात्र ठरल्यास हे घरकुल त्या सदस्यांना फक्त 1,71,000 रुपयांमध्ये मिळणार आहे. या प्रकल्पाच्या ठिकाणी आमदार विजयकुमार देशमुख यांनी रस्ते, ड्रेनेज, पिण्याच्या पाण्याची तसेच वीज या मूलभूत सुविधा उपलब्ध करून दिल्याची माहिती बांधकाम व्यावसायिक अंकुर पंदे यांनी दिली.
टोटल या प्रकल्पासाठी साधारणपणे 60 एकर जागा आम्ही घेतली होती आणि जसं मी मगाशी भाषणात पण सांगितलं की आर झोनमध्ये जर ही जागा घेतली असती तर ती फारच महाग लागली असती आम्हाला. म्हणजे एकरी 1 कोट 1.25 कोट रुपयाच्या ऐवजी आम्हाला ग्रीन झोनमध्ये फडणवीस साहेबांनी परवानगी दिली की प्रधानमंत्री आवास योजनेची घरं बांधा. त्यामुळे आम्ही कमीत कमी रेटमध्ये इथे साधारणपणे 50 एक एकर जागा आम्ही इथे घेतलेली आहे. तेव्हा टोटल 5000 घरांचा हा प्रोजेक्ट असून पहिल्या टप्प्यात आपण 1200 घराची मान्यता घेतोय. त्यामधली 1000 घरं आपली आता बांधून तयार आहेत. आपण इथे कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजीमध्ये आपण ॲल्युमिनियम शटरिंग ही टेक्नॉलॉजी यूज करतो, म्हणजे monolithic construction with aluminium shuttering असं याला प्रॉपर टेक्निकल नेम आहे. आणि याचा यूज करण्याचा बेनिफिट म्हणजे अर्थक्वेकच्या दृष्टीनं ही घरं फार सेफ असतात. याचं लाईफ ॲव्हरेजली 100 वर्षाचं या घराचं लाईफ असतं आणि रिस्टर स्केल 9-10 जरी झाला तरी अर्थक्वेकमध्ये हे रेजिस्टन्स यांचं फार स्ट्रॉंग असतं. So that's why we are using this technology. याच्यामध्ये बाकीचे बांधकामाचे जे स्टँडर्ड्स आहेत, म्हणजे टाईल्स आपण देतो आहे, ॲल्युमिनियम विंडो देतो आहे, जे मटेरियल स्पेसिफिकेशन्स आहेत, जे एक मार्केटमध्ये कमर्शियल रेटमध्ये जशी घरं असतात तशाच मार्केटचे स्पेसिफिकेशन्स आपण इथे देतो आहे. जो इन्फ्रास्ट्रक्चर आपण देतो आहे, आपण इथे STP, WTP, जे काय वॉटर ट्रीटमेंटसाठी लागणारं पाणी लागेल किंवा जे वॉटर ट्रीट होऊन जे परत जायला पाहिजे एन्व्हायरमेंटच्या दृष्टीनं, हे सगळे कन्सिडर करून आपण इथे इन्फ्रास्ट्रक्चर इथे देत आहोत.
Sale sale sale. Rajdev brothers यांचे नवीन अद्ययावत दालन RB mart यांचे मेगा सेल दिनांक 30, 31 मार्च व 1 एप्रिल 2025. उत्पादकापासून ते थेट ग्राहकांपर्यंत. घरासाठी शॉपिंग करायची आहे, होम अप्लायन्सेस, डेकॉर, क्रॉकरी, तांबा, पितळ, स्टील, अल्युमिनियमची भांडी, आपल्या मुलीला लग्नात देण्यासाठी उत्कृष्ट दर्जाची भांडी, तसेच हॉटेल केटरिंगला लागणारी सर्व भांडी, क्रॉकरी सर्व एकाच छताखाली. एक वेळ जरूर भेट द्या. RB mart, D15, जुना BSNL office शेजारी, अक्कलकोट रोड, MIDC police स्टेशनच्या समोर, Solapur.